चाळीसगाव रोडवरील डीपी मार्गावर पायी जात असणाऱ्या महिला चार्टर्ड अकाउंटंटचा बळजबरीने हिसकावून पळ काढल्याची घटना गुरुवारी सायंकाळी घडली होती गुन्हा दाखल होता चाळीसगाव रोड पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि काही तासातच चोरट्याच्या मुसक्या आवळल्या त्याला पोलिसांनी खाक्या दाखवताच त्याने मोबाईल चोरी केल्याची कबुली पोलिसांना दिली पकडलेल्या चोरट्याचे नाव मोहम्मद मुस्तफा शब्बीर अहमद अंतुण याच्याकडून पासष्ट हजार किमतीचा मोबाईल जप्त करण्यात आला या घटनेमुळे अवघ्या काही तासापूर्वी घडलेल्या घटनेची उकल करण्यात चाळीसगाव रोड पोलिसांना यश आले आहे नमस्कार काल दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी एक तक्रारदार पोलीस स्टेशन येथे आले होते त्यांचं नाव होतं रेखा प्रल्हादराव पाटील यांचा मोबाईल हा चाळीसगाव चौफुलीपासून एका अनोळखी इस्माने खेचून चोरून नेलेला होता बळजबरीने चोरून नेलेला होता आणि त्यांनी आम्हाला पूर्ण वर्णन वगैरे आरोपी सांगितले आम्ही त्याप्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करून चळज रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून आम्ही त्याचा शोध सुरू केला स्थानिक नागरिक सतर्क आहेत त्यांनी आम्हाला थोडी माहिती दिली काही ते संशयित माणूस आहे आम्ही तात्काळ तिथं पोहोचलो बी एस एन एल टावरजवळ आणि तिथं आम्हाला पाहून पोलीस गाडी पाहून तुम्हाला इसम पळून जाऊ लागला त्याला पाठला करून आम्ही ताब्यात घेतलं आणि ते झडती घेतली असतात त्याच्या ताब्यातून जो चोरीस गेला आहे मोबाईल तो मिळून आला त्याच्या पाठीमागे फिर्यादीचा आधार कार्डसुद्धा आम्हाला मिळून आला त्यामुळे आमची खात्री पटली की सदर मोबाईल हा चोरीचा आहे सदर आरोपीस त्याबाबत विचारलं असता त्यांनी चोरी केल्याची तबुली दिलेली आहे आणि त्या आरोपीचं नाव आहे मोहम्मद मुस्तफा उर्फ सोनू मोहम्मद शबीर अन्सारी वेळ पंचवीस वर्ष राहणार शंभर फूट रोड धुळे आणि त्याला आम्ही गुन्ह्यात दाखल म्हणतात अटक केली आहे नाजी मान्य न्यायालयासमोर हजर करत आहोत आमचं नागरिकांना आवाहन आहे धुळे पोलिसांतर्फे की कोणत्याही गुन्ह्याची माहिती तुम्हाला मिळाली कोणत्याही संशोधी समोरची माहिती मिळाली तात्काळ पोलिसांना संपर्क साधा त्यामुळे लवकरात लवकर उघडकीस उघडकीसण्यात मदत होईल धन्यवाद एमडीटीव्ही टीव्ही न्यूज साठी धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे